नमस्कार मंडळी, जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, चैत्र महिना लागला की वेध सुरू होतात येरमाळा गावच्या येडेश्वरी देवीच्या यात्रेचे. येरमाळ्याची येडेश्वरी देवी हे अत्यंत जागृत व केलेल्या सेवेला त्वरित प्रसन्न होणारं दैवत म्हणून ओळखलं जातं. या देवीला येडेश्वरी किंवा येडाई हे नाव का पडलं व ही देवी येरमाळा गावात कशी आली यामागची आख्यायिका आपण पाहूयात. या देवीची कथा रामायण काळापासून सुरू होते असं म्हणतात. देवीने रामाची परीक्षा पाहिली व त्यानंतर ती येथेच वास्तव्यास राहिली. परंतु देवीने प्रभू रामचंद्रांची परीक्षाच मुळात का घेतली हे आपण पाहूयात. कैलास पर्वतावर जेव्हा शंभू महादेव ध्यानात बसले होते तेव्हा नेहमीप्रमाणे माता पार्वती त्यांची पूजा करण्यासाठी तेथे आल्या. परंतु महादेव आज जरा जास्तच एकाग्रचित्त होऊन ध्यान करत आहेत हे पाहून त्यांना पार्वती मातेने प्रश्न केला. पार्वती माता म्हणाली, हे प्रभो, कृपा करून मला एका प्रश्नाचे उत्तर द्या. तुम्ही ध्यानाला बसल्यानंतर एकाग्रचित्त होऊन इतके कोणाचे चिंतन करतात? तेव्हा महादेव पार्वती मातेला म्हणाले, मी श्रीहरी विष्णूंचे चिंतन करतो. त्यातल्या त्यात मी श्री विष्णूंच्या दशावतारांपैकी श्रीराम नामाचे चिंतन करतो. त्यावर पार्वती माता म्हणाली, हे देवाधिदेव, श्री विष्णूंच्या सहस्त्रनामापैकी राम हेच नाव तुम्ही ध्यानासाठी का निवडले? त्यावर महादेव म्हणाले, श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. अर्थात श्रीरामांचे नाम हे मनोरम, मनास भावणारे व रामनामाची तुलना विष्णूच्या इतर सहस्त्रनामाशी जरी केली तरी सर्वांपेक्षा रामनामच श्रेष्ठ ठरते. यावर पार्वती माता म्हणाली, ज्या श्रीरामांचे नाम तुम्ही सतत जपता त्यांच्या नावात जर इतकी ताकद असेल तर त्याची योग्यता ही त्यांच्याच ताकदीची असेल. यावर महादेव म्हणाले, नक्कीच प्रभू रामचंद्रांचा अवतार जरी मनुष्यरूपात झाला असला तरी त्यांना इतर माणसांप्रमाणे रज, तम व सत्वाची बाधा होत नाही. यांपैकी कोणताही गुण त्यांच्यावर हावी होत नाही. सर्व गुणांना श्रीराम समपातळीवर आणून वागतात. त्यांची पडताळणी करण्याकरता देवीने एकदा नव्हे तर तीनदा विविध रूपात विविध गुणांचा आधार घेऊन श्रीरामांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यापैकी श्रीरामांच्या तमोगुणाची परीक्षा ही येमाई या देवीच्या रूपात घेतली, तर सत्वगुणाची परीक्षा ही तुकाई किंवा तुळजाभवानीच्या रूपात घेतली. याबद्दलची सविस्तर कथा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापैकी श्रीरामांच्या रजोगुणाची परीक्षा घेण्यासाठी देवीने रेणुका मातेच्या रूपाची निवड केली. तसे पाहता रेणुका देवीचा अवतार हा सत्ययुगातील आहे व श्रीरामांचा अवतार हा द्वापार युगातील आहे. परंतु या कथेचे सूत्र श्री परशुरामांशी जोडले जाते. सीता स्वयंवरावेळी जेव्हा श्रीरामांनी शिवधनुष्य मोडले तेव्हा त्याचा जाब विचारण्यासाठी परशुराम हे जनकपुरीत अवतीर्ण झाले. त्यावेळी श्रीरामांच्या वाक्चातुर्याने व क्षात्रतेजामुळे परशुरामांना श्रीरामांना दंड न देता समेट घडवावी लागली. 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय करणाऱ्या माझ्या परशुरामाला एका क्षत्रिय राजाशी समेट घडवावी लागल्याचे रेणुका देवीला आश्चर्य वाटले. अशी परिस्थिती तेव्हाच घडते जेव्हा माणसाच्या शरीरातील रजोगुण वाढलेला असतो. क्षात्रतेज, धाडसी वृत्ती, भोगविलास किंवा प्रेमाच्या वेळी रजोगुण वाढलेला असतो. रेणुका मातेने श्रीरामांचे क्षात्रतेज तर ऐकले होते, पण जेव्हा सीतेचे वनवासाच्या वेळी रावणाने हरण केले तेव्हा श्रीरामाच्या रजोगुणाची परीक्षा घेण्याची आयती संधीच रेणुका मातेला चालून आली. जेव्हा सीतेचे हरण झाले तेव्हा श्रीराम व लक्ष्मण तिचा शोध घेत होते. तेव्हा एक वेळ अशी आली की श्रीरामांच्या मनात सीतेच्या भेटीची उत्कट इच्छा उफाळून आली. त्यांच्यातील रजोगुणाची पातळी एवढी वाढली की प्रेमापोटी ते रस्त्यात येणाऱ्या झाडे, वेली, पशु, पक्षी, पाणी, दगड, सजीव, निर्जीव या सर्वांना सीतामातेचा पत्ता विचारत इकडे तिकडे फिरू लागले. ते सीतेच्या प्रेमात इतके वेडे झाले की त्यांना आपण कोण आहोत, आजूबाजूची परिस्थिती काय आहे, आपले कर्तव्य काय आहे याची तमाच उरली नाही. ज्याप्रमाणे श्रीराम वागत होते त्याचप्रमाणे माता रेणुकेनेही सीतेचा वेश धारण केला व साक्षात सीता मातेच्या रूपातच ती जंगलात रुदन करत पशु, पक्षी, झाडे, वेली यांना श्रीरामांचा पत्ता विचारत फिरू लागली. रामाच्या प्रेमात वेडी झालेली सीता व राम लक्ष्मण यांची अचानक सध्याच्या बालाघाटातील येरमाळा व त्या काळच्या दंडकारण्य असलेल्या भूमीत समोरासमोर भेट झाली. त्यावेळी लक्ष्मणाला खूप आनंद झाला. त्याने त्या छद्मवेशधारी सीतेला दंडवत घातला, पण श्रीराम त्यांच्या जागेवरून हलले नाहीत. त्यांनी त्यांच्यातील रजोगुणावर नियंत्रण आणले. रेणुकेला वाटले, हा महिनोन महिने पत्नीच्या विरहात तडफडणारा राम धावत येऊन मला मिठी मारेल व वेड्या सीतेच्या या सोंगाला भुलेल.
पण श्रीरामांनी त्यावेळी असे उद्गार काढले, अगं वेडी आई, मी तुला ओळखलं आहे. असे उद्गार ऐकताच माता रेणुका प्रसन्न झाली व रजोगुणाच्या परीक्षेत श्रीरामांना उत्तीर्ण झाल्याची ग्वाही दिली. परंतु तमोगुण व सत्वगुणाची परीक्षा अजून बाकी होती. प्रसन्न झालेल्या रेणुकेने श्रीरामांना वर मागण्यास सांगितले असता राम म्हणाले, हे माते, मला तुझ्या कृपेने आता सीतेचा पत्ता मिळेल, पण मी तो मागणार नाही, कारण माझ्यातील इतर गुणांची परीक्षा अजून व्हायची आहे. माझ्या हातून भविष्यात जे कार्य होणे आहे यासाठी माझ्यातील त्रिगुण विकार यातून तावून सुलाखून निघाल्याशिवाय माझ्या नावाचा डंका वाजणार नाही. हे रेणुके, तू एक मात्र कर, ज्या वेड्या सीतेचे रूप घेऊन तू आलीस त्याचेच नाव घेऊन या ठिकाणी तू कायम निवास कर. जो भक्त तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम करेल त्या भक्तावर तू वेड्यासारखी माया कर, त्या भक्तांचा सांभाळ कर. ज्या पाना फुलांना तू माझा पत्ता विचारत होतीस त्यांचाच वापर तुझ्या शृंगारात कर. असे म्हणताच रेणुका देवी येडेश्वरी किंवा येडाई या नावाने येरमाळ्याच्या डोंगरावर कायमची स्थिरावली. येडी याचा अर्थ मनोरुग्ण असा कोणीही घेऊ नये. जी भक्तांच्या भक्तीची भुकेली आहे, जी भक्तांसाठी मागचा पुढचा विचार न करता वेड्यासारखी धावून येते, ती येडी म्हणजेच येडेश्वरी. आजही श्री रेणुका माता तांदळा स्वरूपात पाना फुलांच्या शृंगारात भक्तांना दर्शन देत येरमाळ्याच्या परशुरामासोबत बसलेली आहे. येडेश्वरीची यात्रा ही चैत्र पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या थाटात साजरी केली जाते. ही यात्रा भरण्यामागेही एक रंजक कथा आहे. पूर्वी या देवीची यात्रा म्हणेल तितक्या प्रमाणात भरत नसे. पंचक्रोशीतील मोजके मानकरी देवीचा नैवेद्य नारळ करत असत. पण येरमाळा गावचे आबाजी पाटील यांनी ही यात्रा मोठ्या प्रमाणावर भरवली. आबाजी पाटील हे येडेश्वरी देवीचे निस्सीम भक्त होते. देवीच्या मंदिरातील सण उत्सव ते थाटात साजरे करत. एकदा ते रानात काम करत असताना जशी रामाला वेडी सीता दिसली तशी त्यांनाही एक स्त्री दिसली. तिचे अलौकिक पण विचित्र आभामंडळ पाहून ते स्तब्ध झाले. त्यांची शेतजमीन ही काळ्या मातीची होती, पण ती स्त्री रानात येताच त्या ठिकाणी चुनखडीचे लहान खडे भरपूर प्रमाणात दृष्टीस पडू लागले. काळ्या रानात चुन्याचे खडे तयार होणे म्हणजे नैसर्गिक चमत्कारच होता. ही कोणी सामान्य स्त्री नसून दैवी शक्ती आहे असे पाटलाला वाटू लागले व ते तिचा पाठलाग करू लागले. तशी ती स्त्री पळून जाऊ लागली. पळत पळत ती स्त्री पाटलाच्या आमराईत आली. तिच्या मागे पाटीलही आला. तशी ती गुप्त झाली. त्यानंतर पाटलाने आई आई म्हणत टाहो फोडला व वेड्यासारखा विलाप करू लागला.
साहजिकच आहे, नावाप्रमाणेच वेड्या भक्तासाठी येडाई पुन्हा प्रगट झाली व आबाजी पाटलाला म्हणाली, आबाजी, तुझी इच्छा होती ना की माझी यात्रा मोठ्या प्रमाणात भरवावी? तुला मार्गदर्शन करण्यासाठीच मी इथे आली आहे. तुझ्या घरापासून ज्या मार्गावरून मी आमराईत आले त्याच मार्गावरून माझी पालखी मिरवत आण. याच आमराईत मी 5 दिवस मुक्काम करून भक्तांना दर्शन देईन व शेवटच्या दिवशी आंबील व घुगरीचा प्रसाद खाऊन परत मंदिरात जाईन. यावर आबाजी पाटील देवीला म्हणाले, आई, तुझ्या कृपेने हे मी सर्व करीन, पण आपली भेट झाली व या चैत्राच्या रखरखत्या उन्हात यात्रा भरणार यावर इतर गावकरी कसा विश्वास ठेवतील? सर्वजण माझी थट्टा करतील. माझ्यावर लोक कसा विश्वास करतील? यावर देवी म्हणाली, यासाठीच तर तुझ्या काळ्या रानात मी चुनखडी तयार केली. ही चुनखडी यात्रा काळातच दृष्टीस पडेल व तुझ्या व माझ्या भेटीची खूण म्हणून यात्रा काळात या आमराईच्या झाडांना माझं लेणं म्हणजेच कवड्या लागतील. समुद्रात सापडणारी कवडी जेव्हा लोक झाडावर बघतील तेव्हा त्यांना माझ्या सत्वाचं व तुझ्या खऱ्या भक्तीचं दर्शन घडेल. त्यानंतर आजही येरमाळ्याच्या येडाईची यात्रा मोठ्या प्रमाणात लाखो भाविकांच्या साक्षीने चुन्याच्या रानात आमराईत भरली जाते. लाखो भाविक पालखीवर चुना उधळतात. येडाईवर वेड्यासारखे प्रेम करणारे भाविक चैत्राच्या रणरणत्या उन्हात चटके सोसत येडाईची वाट बघत उभे असतात व त्या वेड्या भाविकांवर वेड्यासारखी माया करणारी येडाई सुद्धा भर उन्हात भक्तांना दर्शन देण्यासाठी पालखीत बसून येते. जशी येडाई श्रीरामांना व आबाजी पाटलांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला होवो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व अशाच प्रकारची नवनवीन देवीबद्दलची माहिती तुम्हाला हवी असल्यास जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. श्री जगदंबार्पणमस्तू.